सर्व प्रकारचे आकर्षक चांदीचे दागिने मिळण्याचं ठिकाण दत्त ज्वेलर्स तासगाव. मंगळवारी तासगाव कवठे महांकाळमध्ये चक्काजाम, प्रभाकर पाटील यांची माहिती. संजय काकांचा सरकार विरोधात एल्गार. तासगाव आणि कवठेमहांकाळ तालुक्यामध्ये यंदाच्या अतिवृष्टी सदृश्य पावसामुळे झालेल्या अभूतपूर्व पीक नुकसानीबाबत तातडीने न्याय मिळावा यासाठी माजी खासदार संजय काका पाटील यांनी प्रशासनाला निर्वाणीचा इशारा दिला. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी आणि त्वरित भरीव आर्थिक मदत मिळावी या प्रमुख मागण्यांसाठी मंगळवार दिनांक 14 ऑक्टोबर 2025 रोजी तासगाव आणि कवठे महांकाळ इथं भव्य चक्काजाम आंदोलन करण्यात येणार असल्याचं जाहीर करण्यात आलं. तर या आंदोलनात दोन्ही तालुक्यातील शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं आवाहन युवा नेते प्रभाकर पाटील यांनी पत्रकार परिषदेत केलं. यावेळी बोलताना प्रभाकर पाटील म्हणाले, अतिवृष्टीमुळे तालुक्यांमध्ये द्राक्ष, ऊस, सोयाबीन, उडीद, भुईमुग, मका, हुलगा, भाजीपाला आणि इतर फळपिकं यांचं अतोनात नुकसान झालंय. शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेलं पीक पूर्णपणे वाया गेलंय. या गंभीर परिस्थितीत नुकसानग्रस्त शेतीचे पंचनामे करण्याची गती अत्यंत संथ असल्यानं मोठ्या प्रमाणात शेतकरी नुकसान भरपाईपासून वंचित राहण्याची भीती आहे. तसेच शेतकऱ्यांचं नुकसान टाळण्यासाठी माजी खासदार संजय काका पाटील यांनी पंचनामे संदर्भात मिरजेचे प्रांताधिकारी उत्तम दिघे, कवठेमहांकाळ तहसीलदार, तासगावचे तहसीलदार अतुल पाटोळे, तासगाव तालुका कृषी अधिकारी अनिल फोंडे, कवठेमहांकाळचे कृषी अधिकारी यांच्यासह दोन्ही तालुक्यातील मंडल अधिकारी, कृषी सहाय्यक, तलाठी, ग्रामसेवक यांच्याबरोबर शेतकऱ्यांच्या प्रश्नाबाबत चर्चा केली. त्याचबरोबर आम्ही प्रशासनाकडे तासगाव कवठे महांकाळसह सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी तातडीने जाहीर करावी, अतिवृष्टी नुकसानग्रस्त पिकांचं सरसकट पंचनामे करून शेतकऱ्यांना त्वरित व भरीव आर्थिक मदत लवकरात लवकर वितरित करावी, सांगली जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करून बँकांची व सोसायटीची कर्जवसुली तातडीने थांबवावी, जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना शैक्षणिक सवलती देण्यात याव्यात. या मागण्यांकडे सरकारचं लक्ष वेधण्यासाठी 14 ऑक्टोबर रोजी चक्काजाम आंदोलन करण्यात येणार आहे. या आंदोलनामुळे निर्माण होणाऱ्या कोणत्याही परिस्थितीत प्रशासन जबाबदार असेल असा निर्वाणीचा इशारा यावेळी देण्यात आला. ऐका सरकार बळीराजाचा एल्गार, कर्जमुक्ती हा शेतकऱ्यांचा अधिकार अशा घोषणा देत समस्त शेतकरी बांधवांना आंदोलनात सहभागी होण्याचं आवाहन केलंय. आंदोलनाचा तालुका, ठिकाण व वेळ पुढील प्रमाणे. तासगाव तालुका सकाळी 9 वाजता ST stand चौक तासगाव. कवठेमहांकाळ तालुका दुपारी 1 वाजता तहसीलदार कार्यालयासमोर जुने स्टँड कवठेमहांकाळ. तासगाव व कवठेमहांकाळ तालुक्यातील समस्त शेतकरी बांधवांनी आपापल्या गावातील ट्रॅक्टर व बैलगाडी घेऊन चक्काजाम आंदोलनासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं आवाहन संयोजकांनी केलंय. विशेष प्रतिनिधी तासगाव कवठेमहांकाळ सांगली. सर्व प्रकारचे आकर्षक चांदीचे दागिने मिळण्याचं ठिकाण दत्त ज्वेलर्स तासगाव. स्त्रियांसाठी खास चांदीचे चैन, हार व नेकलेस, पैंजण व बिछवे, ब्रासलेट्स व अंगठ्या, झुमके व नथनी. पुरुषांसाठी खास चांदीचे चैन, ब्रासलेट्स व अंगठ्या, लॉकेट्स.
पूजा वस्तू व गिफ्ट्स, चांदीचे दिवे, ताट, पेला, फूल व पुष्पहार, तुमच्या श्रद्धेचं शुद्ध प्रतीक, शुद्धतेची हमी, तुमच्या सौंदर्याला, परंपरेला आणि शैलीला शोभून दिसणारे दागिने केवळ दत्त ज्वेलर्स तासगावमध्ये. मार्केट यार्ड मेन गेट जवळ, युनियन बँकेसमोर, तासगाव. सागर कदम, 9225576657.